नमस्कार, मी Bhushan Deshmukh. आज आपण पुस्तक परिचय बघणार आहोत मोर ओडिशा डायरी या पुस्तकाचं. मोर म्हणजे माझे, माझे ओडिशा, प्रशासकीय अधिकारी राजेश पाटील यांचे हे पुस्तक आहे. बघूयात तर मग. ओरिसा हे राज्य तसं फारसं आपल्या माहितीतलं नसतं. अनेकांना तर आसाम आणि ओरिसा यातच फरक करता येत नाही. तर हे तसं आदिवासी बहु बहुल असलेलं राज्य, किनारी भाग पण आहे, पूर्व किनाऱ्यावर आहे आणि प्रशासकीय केडर राजेश पाटील यांचं ओरिसा हे आहे. ओरिया भाषेचा नमुना मुद्दामूनच आपण इथे घेतला आहे. लेखक जो आहे राजेश पाटील, माझे मित्र आहेत आणि ते आधी <clears throat> त्यांचं ताई मी कलेक्टर व्हयनू हे पुस्तक गाजलंय की जसं ट्वेल्थ फेल मध्ये शेवटी नायक फोन करतो आईला, अगदी तसंच त्यांचं पुस्तक याच्या आधीच गाजलेलं आहे. त्यात त्यांचा जो खडतर बालपण आणि त्यात त्यांनी अगदी मजूर म्हणून केलेला प्रवास आणि गरिबीतनं यश मिळवलंय, त्याचा खूप सुंदर प्रवास त्यांनी वर्णन केलाय. आणि त्याचा पुढचा भाग आता आहे आणि माझ्या दृष्टीने हा पुढचा भाग त्याहून महत्वाचा आहे, कारण ते पहिल्या प्रकारची पुस्तकं उपलब्ध असतात बऱ्याच वेळेला की कसा संघर्ष केला, कसं गरिबीत दिवस काढले आणि त्यांनी खरोखरच खूप खडतर प्रसिद्ध आले ते. पण दुसरा भाग जो आहे त्यात पुढे काय केलं, प्रशासकीय अधिकारी झाल्यावर कशा प्रकारच्या योजना राबवल्या, काय प्रकारे आपल्या बुद्धिमत्तेचा, एनर्जीचा, ऊर्जेचा वापर केला, ते या पुस्तकात आपल्याला दिसून येत आहे. पहिल्या पुस्तकाबद्दल असं आहे की त्यांनी खूप स्वप्न पाहिली. हम न समझे थे बात इतनी सी, खाब शीशे के और दुनिया पत्थर की. मग अशा प्रकारचं एक जीवन असतं हे त्यांनी त्यात दाखवून दिलंय. तर हा पुढचा प्रवास आहे आता. खरं तर प्रशासकीय काम, त्याचं डिटेलिंग हे थोडंसं कंटाळवाणं असू शकतं, पण लेखकाच्या शैलीमुळे हा भाग अत्यंत रोचक झाला आहे. एखाद्या चित्रपटाप्रमाणे उत्कंठावर्धक झाला आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि मग त्यामध्ये उरिया भाषेचा अभ्यास, शिस्त, बारीक निरीक्षण याचाही मोठा भाग आहे. तपशीलवार अनुभव दिले आहेत. असं राज्य आहे हे ओरिसा की जिथे शहर गावांसारखी आणि गावं खेड्यांसारखी आहेत. सुरुवातीला काय काम केलं लेखकाने तर धाडी घालणे, खनिजांची तस्करी थांबवणे, रॉकेलचा काळा बाजार रोखणे अशी सुरुवातीची कामं केली. ओलप नावाच्या एका गावात जाण्याचा अनुभव दिला आहे तो तर खूपच सुंदर आहे. की खूप दुर्गम गाव, जायलाच तिथे वीस किलोमीटरची वाट एक घनदाट जंगलातनं दोन अडीच तास प्रवास करून लेखक तिकडे गेला अधिकारी म्हणून. गावात कोणीच नव्हतं, पण अधिकारी आल्यावर म्हटल्यावर सगळे जमा झाले. स्वतः कलेक्टर आलाय म्हटल्यावर सगळेच जमा झाले. आणि त्याच्यामध्ये मग अंगणवाडी सेविका, शिक्षक, परिचारिका सगळे पोहोचले. आधी सगळ्यांना वाटलं की काढून टाकावं, कोणी येत नव्हतं कामावर, पण त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. त्यांना गावात राहायला जागा नव्हती. आणि त्यातनं तो लेखक दृष्टिकोन दिसून येतो की नुसतंच अधिकारी पद गाजवणं, आरडाओरडा करणं, कोणातरी सस्पेंड करणं असं तर काही उपयोग नाही. म्हणजे त्यांच्या अडचणी काय असू शकतात, दुसरी बाजू असू शकते, ती समजावून घेतली आहे.
मग काय केलं प्रोत्साहित करायला, की जर खाजगी संघटना असेल तर आपण लगेच काढू शकतो किंवा कॅश इन्सेंटिव्ह देऊ शकतो, काहीतरी असं काहीतरी करू शकतो. सरकारला तसं काही करता येत नाही, कोणाला काढता पण येत नाही तसं सहज, आणि शिवाय <clears throat> cash incentive देता येत नाहीत. मग काय उपाय केले तर ड्रेस कोड लागू केला त्यांना, की ज्याच्यामुळे त्यांना काम करण्यात काहीतरी चांगलं ऑफिशियल वाटावं, अभिमान वाटावं. आकर्षक ओळखपत्र दिली. आता हे तर काही कॉस्टली नाहीये ना. नियमित सभा घेतल्या, आढावा घेतल्या, अभ्यास अभ्यास दौरे आयोजित केले, यातनं कामाविषयी आवड होण्यासाठी पूरक वातावरण निर्मिती लेखकाने केली आहे अधिकारी म्हणून. ती एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. काही चांगले प्रयोग सांगण्यासारखे आहेत की अंगणवाडीत काय होत होतं की रोज वेगळं अन्न दिलं जायचं, एकच अन्न दिलं जायचं, ज्याच्यामुळे बालकं वैतागली होती, खायला तयार नव्हती. मग वेगवेगळे अन्न कसं देता येईल प्रयोग केला, बेबी फूडचा प्रयोग केला की न्यूट्रिशियस फूड देता येईल का, आणि त्या अंगणवाडी आणि महिला बचत गट या दोघांची मदत घेतली आणि हा प्रयोग राज्यस्तरावर गाजला. ओव्हरऑल ओरिसा हे राज्य हे खूप चांगले प्रशासकीय प्रयोग करतं, नोकरशाही तिथली खूपच चांगली गाजलेली आहे देशामध्ये आणि एक स्पर्धाच आहे आपापसात त्यांच्यामध्ये की कोण किती चांगले प्रयोग करेल, किती चांगल्या प्रकारे जनतेला सेवा दिली. किंबहुना खुद्द लेखक आता भुवनेश्वर येथल्या म्युन्सिपाल्टीचा कमिशनर आहे. मग जिथनं कारकीर्द सुरुवात केली, भुवनेश्वर शहरातच ट्रेनिंग होतं ना, तिथल्याच म्युन्सिपाल्टीचा आता कमिशनर म्हणून काम करतोय. बघूयात कसं काम केलं जाईल. अर्थात एक पाऊल मागे पण असतंच की तेही लिहिलं आहे की कसा दिवस उजाडतो आणि मावळतो कळत नसे तर कुटुंबाकडे मात्र पुरेसं लक्ष दिलं नाही आणि त्यात नाराज झाले तर हेही दर्शवलं. महाराष्ट्रात स्वतःचं गाव चांगलं करायची इच्छा होती, पण यात दोन गोष्टी झाल्या. एक तर वेळ मिळाला नाही आणि दुसरं गावातले जे शासकीय कर्मचारी आहेत ते आता अंतर ठेवायला लागले. त्यांना वाटायला लागलं की हा इथे येऊन आपल्याला बॉसगिरी करतो की काय. इंटरेस्टिंग अनुभव आहे. कटाक्षाने कुठल्या गोष्टी पाहिल्या आणि काही गोष्ट कोणी सांगत नाही, काही नीट लिहित नाही, पण लेखकाने इथे नीट सांगितलं आहे की ऑफिसमध्ये नेहमी वेळेवर येणे ते एक महत्वाचं मानलंय. <clears throat> अजून काय महत्वाचं मानलंय तर दुसऱ्याच्या वेळेला आणि स्वतःच्या वेळेला महत्व देणं, कोणत्याही कर्मचाऱ्याच्या वैयक्तिक हक्कासाठी मदत करणे ही अत्यंत महत्वाची गोष्ट सांगितली. ऑफिसमध्ये टीम स्पिरिटने काम करणं, की जगन्नाथाचा रथ रथ आहे सरकार चालवणं, सगळ्यांनी मिळून केला तर चालतो. प्रत्येकाच्या प्रत्येक कामाचं व्यवस्थित नियोजन करून प्लॅनिंग, पाठपुरावा करणं, प्रत्येक मिटिंगला तयारीनिशी जाणं आणि सहकाऱ्यांना तात्काळ न ठेवणं, लोकप्रतिनिधींचा आदर करणं हाही महत्वाचा मुद्दा आहे. आणि लोकांना दिलेला शब्द व आश्वासन पाळणे हेही महत्वाचं आहे. आणि अशा प्रकारे काही मूलभूत सूत्र दिलेत. अजून काही बघूयात. भेटायला उत्सुक असलेल्या सर्वांचं गाऱ्हाणं ऐकून घेणं. थोडक्यात आपल्या जुनी परंपरा याच्या काळात विन्मुख जाऊ नये, तसं काय जे भेटायला आले आहेत त्या प्रत्येकाचं गाऱ्हाणं तरी ऐकून घेतलं पाहिजे. कोणत्याही प्रकारचा गैरव्यवहार किंवा भ्रष्टाचार खपवून न घेणं, सहकाऱ्यांशी नेहमी संयमाने वागून त्यांना चांगलं काम करण्यासाठी प्रेरित करणं, मोठी समस्या असेल तेव्हा इतरांना आगपाखड न करता स्वतः जबाबदारी घेणं, प्रत्येकाशी सभ्यपणे बोलणं, कामाचा गवगवा न करणं, प्रिन्सिपल ऑफ अनॅनिमिटी, की पडद्यामागून काम करायचं असतं. एकदा आपले पंतप्रधान जे मसूरला गेले होते लाल बहादूर शास्त्री अकॅडमीत, तेव्हा ते भाषणामध्ये म्हणाले की जे आपलं राष्ट्रीय चिन्ह आहे चार सिंह, त्यातला पुढचा सिंह मी आहे आणि तुम्ही जे आहात ना प्रशासकीय अधिकारी ते मागचे सिंह आहात. थोडक्यात मी पुढे राहणार, तुम्ही मागे राहायचं. बरोबरच आहे ते. प्रशासनाने पडद्यामागे राहून काम करणं अपेक्षित आहे, गवगवा करणं, प्रसिद्धी करणं अपेक्षित नाही. आणि या सर्व कार्यपद्धतीचा आणि व्यक्तिमत्वाचा भाग बनवणं, हा सर्व व्यक्तिमत्वाचा भाग बनवणं एक आवश्यक गोष्ट आहे. पहिले मोठे आव्हान लेखकांनी लिहिले आहे. एक खूप इंटरेस्टिंग प्रसंग दिलाय की एक चार पाच चार वेळा निवडून आला स्थानिक आमदार आहे, त्याला पाचव्या निवडणुकीला उभा होता आणि मग कलेक्टर म्हणून रिटर्निंग ऑफिसर इलेक्शनचा हाच होता लेखक. मग काय झालंय की फॉर्म ए आणि बी भरताना गडबड अशी केली की फॉर्म ए ओरिजिनल भरला पण फॉर्म बी मात्र झेरॉक्स कॉपी लावली. तरी लेखकाने विचारलं, वकिलाच्या हाती देऊन टाकलं होतं, स्वतः आमदार जो होता तो शक्ती प्रदर्शन करण्यामध्ये गुंग होता की हीच मूळ कॉपी आहे का? तर मग यांनी म्हटलं हो तीच आहे, विचारून सुद्धा तेच सांगितलं. मग शेवटी मग काय केलं की दोन दिवसांनी फॉर्म पडताळणीमध्ये घोषित केलं की चारही फॉर्म अवैध आहेत आणि अपक्ष म्हणून तरी फॉर्मच भरला नव्हता आणि त्यामुळे आमदारकीच संपली एकदम. त्या मोठा जमाव जमला, वातावरणात त्या निर्माण तणाव निर्माण झाला, आरोप झाला की सगळे विरोधी पक्षाचं कारस्थान आहे. पण लेखक ठाम राहिला, नियम आहेत आणि नियमाच्या नुसार गोष्टी केल्या. तर असे इंटरेस्टिंग प्रसंग प्रशासकीय जीवनातले लेखकांनी दिले. महापूर हाताला, महानदी नावच महानदी, तर तिचा महापूर ही ओरिसाची एक मोठीच कसोटी असते, सर्व प्रशासनाची कसोटी असते. पुरानंतरचे पंचनामे व भरपाई यात घोटाळ्याची शक्यता असते. पण मग चांगलं नियोजन केले, वॉर रूम स्थापन केली आणि त्या पद्धतीने काम केले, स्पॉट पंचनामे केले. ज्याचं जे नुकसान असेल तिथे चार लोक जमवायचे, तिथेच पंचनामा करायचा आणि लगेच भरपाई देऊन टाकायची. आणि या प्रकारे इमिजिएट रिलीफ देणं, वेळेवर पंचनामे करणं हे काम केलं. आणि हे सगळं करताना अनुभव असा दिलाय की एरवी जे सरकारी कर्मचारी जे आरोप होतो की काम चुकारपणा करतात, वेळेवर येत नाहीत, वेळेवर काम करत नाहीत, ते या कठीण प्रसंगामध्ये मात्र झटून सगळ्यांनी काम केलं, दिवस रात्र न बघता काम केलं. आणि हा एक वेगळा पैलू सरकारी कर्मचाऱ्यांचा लेखकाने मांडला आहे. कोरापुटचे अनुभव दिले. हे एक आदिवासी जिल्हा आहे आणि एक वर्ष ते झटून काम केले लेखकाने आणि त्यामुळे ते खूप सुंदर अनुभव आहेत आणि आपल्या आपल्या कल्पनेमध्ये आदिवासींच्या भर घालणार आहेत. की त्यांनी लिहिलंय की डोंगरावरील प्रश्न आहेत आदिवासींचे, बिगर आदिवासींची घुसखोरी सगळीकडे, वीस टक्के बिगर आदिवासींकडे ऐंशी टक्के जमीन आहे. थोडक्यात जे मूळचे मालक आदिवासी त्यांनाच आता एक प्रकारे सगळे हुसकावून लावलंय. प्रशासनात सगळे लोक हे बिगर आदिवासी आहेत. आदिवासींची भाषा वेगळ्या पण प्रशासकीय कामकाज मात्र उरिया भाषेत होतं, जे आदिवासींना समजत नाहीत. आदिवासी जीवनाचे खूप सुरेख वर्णन केलंय की त्यांचे सण, उत्सव, बाजार, त्यांची जीवन पद्धती वर्णन केली. बॉक्साईट खाणी मोठ्या प्रमाणात आहेत. आता हे खाण भरपूर मिनरल्स, भारताचे अडतीस टक्के खाणी किंवा खनिज हे ओरिसामध्ये आहेत. आता हा शाप आहे का हा वरदान आहे हे सांगणं कठीण आहे. किंवा मोठ्या कंपन्या फक्त नफा कमवण्यावर लक्ष देतात, पण आदिवासींकडे मात्र लक्ष देत नाहीत किंवा त्यांच्याकडे योगदान देत नाहीत, असं एक दुर्दैवी सत्य आहे हे लेखकाने नोंदवलं आहे. आणि मग त्यातनं काय आलं आहे तर नक्षल चळवळ उगवली आहे, माओवाद्यांनी चांगलंच प्रस्थान बस्थान तिथे बसवलं आहे आणि मग यांचा माओवाद्यांचा सगळा हिंसेचा मंत्र आहे. निवडून आलेल्या सदस्यांना राजीनामा देणे भाग पडणे, सरकारी योजनांचा पैसा हडप करणे, कंत्राटदारांची यंत्रसामग्री जाळणे, महिन्यातून दोनदा तरी बंद घोषित करणे हे यांचं आवडतं काम. लोकशाही तकलादू असा आरोप हे माओवादी करतात, पण नक्षलवाद्यांच्या काम कामकाजामध्ये लोकशाहीचा पुढे मागमूसही नाही हे लेखकांनी दाखवून दिलं आहे. आणि अशा प्रकारे <clears throat> एकीकडे दिवसा सरकारी कर्मचारी असतात गावात आणि रात्री नक्षलवादी फिरतात आणि मग आदिवासी या दोघांच्या मध्ये भरडला गेला आहे एक प्रकारे आणि तोंड दाबून बुक्क्यांचा मार अशी स्थिती आली आहे हे लेखकांनी दाखवून दिलं आहे. मग पुढचं पाऊल काय असू शकतं तर हे लोक कुठल्याही स्थानिक नेत्याला पुढे येऊ देत नाहीत आणि ते नेतृत्व उभं राहत नाही आदिवासींमध्ये, हे लेखकांनी दाखवून दिलंय. वनवास आदिवासींच्या समस्या समजावून घेऊन त्यांचा पाठपुरावा करणे हा त्याच्यावर उपाय आहे असं मला वाटतंय. वेगाने होणारी भौतिक प्रगती आणि स्वतःच्या परंपरा संस्कृती या दोन टोकाच्या गोष्टींमध्ये इथला आदिवासी समाज हरवलेला भांबावून गेला दिसतो, असं खूप सुंदर निरीक्षण लेखकाने मांडले आहे. कोरापुटला बटवा बटवा घडे खाणारे आदिवासी दिसले तर इंटरेस्टिंग आहे की नाही. मनरेगाबद्दल खूप स्तुती केली लेखकाने की हा एक हवं ते देणारा कौस्तुभ चिंतामणीचा आहे की मनरेगामध्ये लवचिकता आहे, तुम्हाला जे करायचं आहे ते करता येतं, तुम्हाला झाडं लावायची आहे, तुम्हाला शेतकऱ्यांना काही मदत करायची आहे, असं कुठलंही काम हातात घेता येतं आणि त्यामुळे एक प्रकारे फायदा होतो. या सगळ्या करताना लेखकाने काही नियम पाळले की एक वेळ अधिकाऱ्यांना तात्काळ ठेवलं भेटीसाठी, पण सामान्य लोकांना मात्र आवर्जून भेट दिली, कारण ही माणसं खूप लांबून भेटायला येत होती आणि दुसरीकडे कुठेही काम न झाल्यामुळे ते येत होती ना, आणि त्यामुळे मग त्यांची भेट घेतली, त्यांना त्यांची समजून घेतली समस्या आणि समजून त्यांना फोन करून प्रश्न मार्गी लावले. तक्रार निवारण शिबिरे आयोजित केली. आदिवासींचा विश्वास संपादन करणे ही फार अवघड गोष्ट असते. प्रशासनाकडून त्यांचा प्रशासनाकडून त्यांचा बऱ्याचदा अपेक्षाभंग झालेला असतो, तर मग त्यांचा विश्वास पुन्हा जिंकणं सोपं नाहीये. अनेकदा प्रशासनात खांदेपालट झाल्यावर जुन्या योजना उपक्रम मागे पडतात, मग नवीन आलेले अधिकारी आपला ठसा उमटवायच्या नादामध्ये काहीतरी नवीन उपक्रम हातामध्ये घेतात, त्यामुळे मग एक ना धड भाराभर चिंध्या अशी वेळ येते. तर तसं लेखकाने होऊ दिलं नाहीये. अधिकारी म्हणून त्याने आधीच्या अधिकाऱ्यांनी काय केलं समजून घेतलं आणि त्यातले चांगले उपक्रम जे आहे ते उलट कसे अजून चांगले करता येतील याच्यावर भर दिला आहे. आणि अशा प्रकारे चांगलं काम करतो लेखक, पण मग एका वर्षाने बदली झाली, कुठलंही कारण असं काही नाही, पण मग ते प्रशासकीय वास्तव आहे आणि ते समजून घेतल्याशिवाय पर्याय नाही. मयूरभंज अजून एक आदिवासी जिल्ह्याचं विशाल जिल्हा आहे हा, आणि आता प्रशासनात कशा प्रकारे लेखक मुरला आहे हे त्यातून दिसतं की त्याने फळबागा, आंबे, काजू यांची लागवड हाती घेतली, शेतकऱ्यांना एकत्र आणून त्यांचे उत्पादक गट स्थापन केले, फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन, शेतकरी उत्पादक गट.
त्यांना बाजारपेठेशी जोडून दिले. रेशीम किडे पाळणं व त्यातून रेशीम निर्मिती हा व्यवसाय चालू केला. बाराशे कुटुंबांना त्यातनं रोजगार निर्मिती झाली आणि शाश्वत रोजगार मिळाला. विशेष म्हणजे सबाई नावाचं एक स्थानिक गवत असतं, पण ते दलाल जे आहेत तेच त्यातला मलिदा खात होते. लेखकांनी प्रयत्न केला की कसं बाजारपेठेशी थेट जोडून घेता येईल. नव्या दिशांचा शोध घेतलाय की मूल्यवर्धनाचा प्रयत्न केला की शेवटी मूल्यवर्धन केलं, चांगल्या डिझाईन्स बनवल्या, म्हणून मग National Institute of Fashion Designing, National Institute of Designing यांच्याशी संपर्क साधला, आकर्षक डिझाईन तयार केल्या, फाईव्ह इंडिया कंपनीशी संपर्क साधून विक्रीसाठी करार केला. तर तेवढंच नव्हे तर शोरूम तयार केलाय विक्रीसाठी. कुणाही गरीब माणसासाठी जमीन ही आत्मसन्मानाची आणि आर्थिक स्थैर्याची बाब असते. आणि सुदैवाने भारत सरकारने दोन हजार सहा मध्येच वन हक्क कायदा लागू केला आहे. त्याच्यामध्ये आदिवासींच्या ज्या जमिनी आहेत शेतीच्या, त्या त्यांच्या नावावर करायची तरतूद आहे, पण ती बऱ्याच इम्प्लिमेंट होत नाही. लेखकाने पूर्ण प्रयत्न केला की ते इम्प्लिमेंट होईल. एकल महिलांसाठी स्वतंत्र मोहीम चालू केली की एकटा असलेल्या महिला ही मोठी समस्या असते, पण कोणी लक्ष देत नाही. लेखकाने एक सर्व्हे केला, कोण कोण अशा महिला आहेत, किती आहेत शोधून काढलं आणि अशा पाच हजार पाचशे महिलांना जमिनीचे हक्क मिळवून देण्यात यश मिळवलंय, हे वैशिष्ट्य आहे. सिमलीपाल हे खूप प्रचंड मोठं राष्ट्रीय उद्यान तिथे आहे मलक मलकनगिरीमध्ये. मग तिथे वैयक्तिक हक्क, सामुदायिक हक्क, अधिवास हक्क, समुदाय संसाधन हक्क हे सगळे आदिवासींना कसे मिळतील यासाठी प्रयत्न केलेत. जंगलातील सर्व शाळाबाह्य मुलांना शाळेत आणले, त्यासाठी सगळे प्रयत्न केले लेखकाने. शिक्षणावर खूप भर दिला की मुला लेखक म्हणतो की तो जे काही बनला अगदी गरिबीतनं येऊन की ज्याला काहीच अगदी एखादा छोटासा जॉब मिळाला शिपायाचा, तर ते आयुष्यातलं सर्वात मोठं स्वप्न मानता असतं. तोच लेखक पुढे जाऊन इंडियन स्टॅटिस्टिकल सर्व्हिसमध्ये सिलेक्ट झाला, Indian Administrative Service I A S बनला. तर मग शिक्षणाने बदल घडवून आणलेला. मग जी संधी त्याला मिळाली ती इतरांना सुद्धा मिळाली पाहिजे या तडफेने, या कळकळीने लेखकाने प्रयत्न केले आणि त्या जंगलातल्या सर्व शाळाबाह्य मुलांना शाळेत आणले, त्यांनी सर्व प्रयत्न केले. मयूर काजू हा एक ब्रँड उभा केला, कारण नुसते काजू विकण्यापेक्षा ब्रँड उभा केला तर चांगली किंमत मिळते. प्री फॅब्रिकेटेड ब्रिज ही पण एक उत्तम, की छोटी छोटी गावं त्यांना त्यांच्यामध्ये ओढी, नाले आणि मग ब्रिज बांधणं परवडत नव्हतं तितक्या छोट्या गावांसाठी, आणि तिथपर्यंत साधन सामुग्री पोहोचवणे शक्य नव्हतं. मग लेखकाने खूप विचार करून एक प्री फॅब्रिकेटेड ब्रिज नावाची कल्पना काढली की रेडीमेड ब्रिज जे आणून फक्त लावायचे, ते स्वस्तही असतात आणि सहज आणतायत, स्टेप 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 अप करता येतात. आणि अशा प्रकारे आदिवासींना सैन्यात आणण्यासाठी प्रयत्न केले, त्याच्यासाठी त्यांच्या प्रशिक्षणाची सोय करून दिली आणि अशा विविध प्रकारे प्रयत्न लेखकाने केले. तर एक विशेष म्हणजे मी बी पुढी बी म्हणजे मी पण शिकणार हे एक प्रोग्राम म्हणजे कार्यक्रम चालू केला आणि तो सगळ्यांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला आहे. गुप्त पाहणी करून बाल कामगार काम करत होते अशा ठिकाणं शोधून काढली आणि मग टीम्स तयार करून धाडी काढ टाकल्या. त्यातनं बावन्न अशी मुलं शोधली जी बाल कामगार म्हणून काम करत होती आणि त्याला मुक्त केलं आहे.
आणि मग आता एखादा प्रसंग असा असतो की ज्यातनं याच्यासाठी केला होता अट्टहास असं तुकाराम महाराजांनी म्हटलंय, ते सिद्ध होतं. मग तसा प्रसंग सांगितलाय की रेस्क्यू सेंटरमध्ये काही मुलं अशी होती, पाच मुलं अशी होती की ज्याला जगात आपलं म्हणावं असं कोणी नव्हतं. त्यांना कोणी विचारलं की तुम्ही कोणाचे, तर ते सांगायला लागले की आम्ही पाटील सरांची मुलं. मग याहून वेगळं काय पाहिजे, याहून वेगळं समाधान असू का शकतं. नेतृत्व गुण विकसित झाले हा एक खूप मोठा फायदा लेखकाला झाला असं म्हणणं आहे. कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्याला वेगळ्या लोकांसोबत काम करावं लागतं आणि त्यांच्याकडे काम करून घ्यावं लागतं. हे इतकं सोपं नाही, हे मोठं कौशल्यपूर्ण काम आहे आणि त्याचा व्यापक व दूरगामी परिणाम होतो नेतृत्वाचा. त्यामुळे योग्य वेळी योग्य आणि तात्काळ निर्णय घेता आले पाहिजेत हे लेखा लक्षात आलं की निर्णय न घेणं हा एक मोठा समस्या असते आणि त्यावेळी प्रशासन मग स्लो होत जातं आणि त्याचा फटका लोकांना बसतो. पण त्यानंतर येते मग जोखीम पत्करण्याची तयारी, किंवा निर्णय घेणार ते चुकू शकतात, त्याचे उलटे परिणाम होऊ शकतात, पण मग ती जोखीम तयारी पाहिजे, सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची हातोटी पाहिजे आणि सहकाऱ्यांबद्दल आत्मीयता देखील हवी असं लेखकाने मांडलंय. लेनदेन की बात, बऱ्याच वेळा आपण भ्रष्टाचाराबद्दल बोलतो तर मग अनेक अधिकारी मुळात लिहिणंच टाळतात आणि या सगळ्या बाबत लिहिणं तर बिलकुल टाळतात. पण राजेश पाटील यांनी हे टाळलं नाहीये, उलट त्यांनी चर्चा केली आहे की कनिष्ठ अधिकाऱ्यांकडून कुठल्याही नियमबाह्य कामाची अपेक्षा त्यांनी धरलेली नाही. दौऱ्यावर गेले तर जेवणाची परस्पर व्यवस्था होण्याची अपेक्षा ठेवली नाहीये. माझे नातेवाईक आणि परिचित यांची बडदास्त ठेवली जाण्याची अपेक्षा ठेवली नाहीये. कारण भ्रष्टाचार कसा येतो, तो असा मोठ्या दाराने येत नाही, मुख्य दरवाजाने, तो असा खिडकीत नाही येतो, तो असा फटीत नाही येतो बा आतमध्ये, छोट्या छोट्या गोष्टीतनं तो पुढे येतो की दौऱ्याच्या वेळी जेवणाची बडदास्त करणे, परिचितांची बडदास्त ठेवणे. अनेकदा भ्रष्टाचार अप्रत्यक्षरित्या आपण पाठिंबा देत असतो, तर तसं होऊ नये याची काळजी घेतली. प्रत्येक कामात भ्रष्टाचार होईलच असा मात्र विचार केला नाही, कारण तसं केलं तर मग कोणतंच विधायक काम करता येणार म्हणजे. भ्रष्टाचार टाळला पाहिजे, त्याच्यावर नजर ठेवली पाहिजे, पण दुसरीकडे बाऊ पण करता कामा नये. भ्रष्टाचाराचे प्रकरण समोर आलं तर मग कुठलेही तडजोड न करणं, कोण समोर आहे ते न बघता शिक्षा ठोठवणं हे मात्र लेखकाने केलं आहे. काही कटू अनुभव पण दिले. पुन्हा एकदा लोक कटू अनुभव टाळतात, तसं लेखकाने केलं नाही. अगदी प्रांजल आणि नितळ आत्मकथन आहे. आणि विशेष लेखक अजूनही सेवा सेवेमध्ये आहे. बरेच लोक एक वेळ रिटायर झाल्यानंतर लिहितात, पण लेखक एवढा नितळ आहे आणि प्रांजल आहे की त्याने ते सगळा अनुभव दिले. मग इंटरेस्टिंग अनुभव दिलाय की एका अठरा वर्षाच्या मुलीला पुढे करून लैंगिक छळ केल्याचा आरोप झाला. गंभीर आरोप आहे. आता महिला पत्रक वकिलाकडनं पत्रकार परिषदा घेतल्या गेल्या, महिला आयोगामध्ये तक्रार केली गेली लेखकाबद्दल, वृत्तपत्रांचा प्रचार केला गेला, रोजच्या रोज बातम्या, असं तसं. लेखक हैराण झाला, घरचेही संशयाकडे बघायला लागले, बाहेरच्या जीवनामध्ये आता कसं वावरायचं असं वाटायला लागलं, काही कळेना काय करायचं. आणि वरिष्ठ काही प्रतिक्रिया देत नव्हते, काम चालू होतं रोजच्या रोज. मग शेवटी वरिष्ठांनाच विचारलं की काय करू, उलटी केस टाकू का, तसं काहीतरी केलं पाहिजे का? वरिष्ठ बोलले काही करू नको, सगळं आहे तसं ते चालू राहील आणि थांबेल एके दिवशी. आणि खरोखर लेखक लक्ष दिलं नाही आणि मग शेवटी एक दिवशी थांबलं. मग थोडक्यात हा एका एक प्रकार, जो कोणी जोखीम घेणार, जो कोणी काम करणार त्याला हे सगळं फेस करावं लागणारच. It's a part and parcel of the work असंही म्हणता येईल.
अनुभवाचे बोल सांगितले शेवटी की आपल्याला मिळणारं महत्व, म्हणजे कलेक्टरला खूप महत्व असतं, I S अधिकाऱ्यांना खूप महत्व असतं, पण ते त्यांच्या खुर्चीसाठी असतं नाही का, हे विसरता कामा नये. कामावरून सुट्टी घेऊन जेव्हा गावी आला जळगावमध्ये महाराष्ट्रात, तेव्हा खूप छान वाटायचं. पण सुट्टी संपून ओरिसात गेलं की आपल्या घरी परतल्याची भावना व्हायची. ही खूप महत्वाचे अनुभवाचे बोल. अनेकांना या केडर सिस्टम बद्दल फार हे वाटतं. अनेक लोक युपीएससी त्या अफवाही देत नाहीत की दुसऱ्या राज्यात जायचं, तिथे काम करायचं, आपलं राज्य सोडायचं, कसं शक्य आहे, कसं शक्य आहे? तिथे गेल्यावर इतकं इंटरेस्टिंग वाटतं की लेखकाने दिलंय की तिथे गेल्यावर असं वाटलं की घरी आलो, आणि महाराष्ट्रात असं वाटलं की दुसऱ्या राज्यात आलोय. आहे की नाही इंटरेस्टिंग? किती इंटरेस्टिंग आहे आपला देश आणि किती आत्मीयता वाटू शकते. रोज सकाळी उठून ओडिया पेपर वाचायचो तेव्हा आपल्या भाषेतला पेपर वाचत नाही याची तर जाणीव व्हायची. किती इंटरेस्टिंग आहे ना की ओडियात शिकून घेतली तर असं वाटलं की आपलीच भाषा आहे, आपलंच राज्य आहे. अशा प्रकारे नक्कीच हे तुम्हाला प्रश्न आवडला असेल अशी आशा आणि अशी परीक्षणं आपल्या चॅनलवर नक्की बघत राहा. धन्यवाद.